रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले यांची तिसऱ्यांदा मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागल्यानिमित्त सोलापूर शहर पक्ष कार्यालय येथे राजाभाऊ सरोदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आतिषबाजी करत गुलाल उधळून मिठाई वाटप केला व ढोल ताशाच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांचा मोदी सरकारमध्ये तिसऱ्यांदा मंत्री म्हणून आज शपथविधी झालेला आहे. गेल्या 50 वर्षापासून फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीमध्ये रामदास आठवलेचं योगदान फार मोठं आहे आणि आठवले साहेबांनी NDA सोबत केलेल्या युतीमुळे यावेळेस तिसऱ्यांदा आठवले साहेबांना राज्यमंत्री म्हणून परत एकदा शपथविधी झाली. या तिसऱ्या सरकारमध्ये समाजाची, त्यासोबतच सुशिक्षित बेरोजगाराची कामे मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा आठवले साहेबांनी चंग बांधलेला आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मी मोदी सरकारला या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण परत एकदा आंबेडकर चळवळीतील एका भीमसैनिकाला देशाची सेवा करण्याची संधी त्यांनी दिली. त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन आणि आभार मानतोय. धन्यवाद. जय भीम.
यावेळी अतुल नागटिळक, पवन थोरात, राजेश उबाळे, सुशील सरवदे, राजा दानवे, अनिल धिमधिमे, शिवम सोनकांबळे, श्याम धुरी, किशोर इंगळे, महादेव बाबरे, अशोक जेटीथोर, राहुल वाकळे, सचिन गायकवाड, बापू सदाफुले, शीतल कांबळे, उमेश उबाळे, सचिन कांबळे, रजनीकांत भालशंकर, महेश पवार, बापू कापुरे, अशोक चंदन शिवे, श्रीशैल इंगळे यांच्यासह Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.